नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
येथील दत्तकुमार पाटील युवा समिती संचलित राजमाता जिजाऊ महिला सेवाभावी संस्था यांच्या वतीने शनिवार दिनांक अकरा रोजी शिवाजीपेठ येथील मराठा मंडळ भवन येथे राजमाता जिजाऊ महिला संस्थेच्या अध्यक्षा सुप्रिया पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित पाककला स्पर्धेस गावातील महिलांचा भरघोस प्रतिसाद लाभला. या स्पर्धेत त्रेचाळीस महिलांनी आपापल्या आवडीचे विविध खाद्यपदार्थ बनवून मांडण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन डॉक्टर राजेंद्र जोशी यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. याप्रसंगी सुप्रिया पाटील यांच्यासह युवा नेते दत्तकुमार पाटील, ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले, समर्थ पाटील, कल्याण बिजले, सागर केसरकर, अशोक पाटील, रवींद्र जनवाडे, कल्पना पाटील, कविता जनवाडे, भावना इनामदार यांच्यासह सहभागी महिला उपस्थित होत्या. स्पर्धेचा निकाल खालीलप्रमाणे: शाकाहारी पदार्थ अश्विनी चौगले प्रथम, प्रतिभा पवार दुसरा, तृतीय क्रमांक विभागून अर्चना देशपांडे, संगीता शेळके, तर नॉनव्हेज पदार्थामध्ये हर्षाराणी कोळी प्रथम, प्रिया घोडके दुसरा क्रमांक, श्रद्धा घोडके तिसरा. विजेत्या स्पर्धकांना प्रमाणपत्र व आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या, तर सहभागी सर्व स्पर्धकांना प्रमाणपत्र व भेटवस्तू देण्यात आल्या. डॉक्टर जोशी यांच्यासह अन्य चार मान्यवरांनी मांडणी, चव व पौष्टिकता या निष्कर्षावर क्रमांक निवड करण्यात आली. याप्रसंगी बोलताना डॉक्टर जोशी म्हणाले, स्पर्धेचे नियोजन व्यवस्थित व नीटनेटकेपणाने करण्यात आले असून मुलांनी आपल्या घरी जे उपलब्ध आहे त्याचा वापर करून आकर्षक मांडणी व सत्वयुक्त खाद्यपदार्थाची मांडणी केली आहे. यासाठी सुप्रिया पाटील यांचा प्रयत्न खरोखरच प्रेरणादायी असाच आहे. भावना इनामदार यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
मला त्यामुळं तुम्ही नाव नोंद करा. तुमची नावं असतील तेवढ्यांनाच ती माहिती जाणार. म्हणजे तुम्हाला कोल्हापूरला न्यायचं असू दे किंवा दुसरं कुठलंही अं, प्र प्र हे काय तर स्पर्धेचं किंवा प्राकृतिक दाखवायचं ते नसलं की नाही तुम्हाला तेवढ्यांनाच देणार. मी प्रत्येकाला सांगणार नाही, म्हणून तुम्ही सगळ्यांनी त्यात नाव नोंदवायचं आहे. परीक्षकांनी जे पॉईंट दिलेत ह्यांनीच नंबर उद्याला काढणार आणि देणार, आमच्याकडं कुणाकडे येणार नाही. त्यामुळे तुमची नावाचं तिथं फोल्ड केले. तुमच्याकडे जो कागद दिलाय पिवळा तो जपून ठेवा आणि तोच फक्त ते तुम्ही दिलेला आहे नंबर म्हणून आम्ही तो गृहीत धरणार आहे आणि फॉर्म पण त्याच वेळेला घेऊन यायचा आहे. आणि मग पदार्थाबद्दल उद्या बोलतो की मी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.